कोल्हापूरमधून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. सुधीर लक्ष्मण शिंदे असं या चालकाचं नाव आहे. न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. नक्की घटना काय झालेली आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. रविवारी रात्री ठाण्यातून बेळगावकडे जाणारी महामंडळाची एस टी बस सोमवारी पहाटे कोल्हापूर बस स्थानकात पोहोचली. यावेळी चालकाने बसच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे प्रवाशांना सांगितले. किरकोळ मेंटेनन्स असल्याने प्रवाशांना काही काळ बसमधून खाली उतरवण्यात आले. त्यानंतर चालक बस वर्कशॉपकडे घेऊन गेला. काही वेळाने बस पुन्हा प्लॅटफॉर्मवर आली. अन्य प्रवाशासह संबंधित महिला प्रवासी बसमध्ये बसल्या. महिलेने सीटवर बसताच पर्स तपासली. पर्समधले दागिन्यांची डबी आढळली नाही. शोधाशोध नंतर डबी चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. महिलेने बस थांबवली. पोलीसही तातडीने दाखल झाले. पोलिसांनी अन्य प्रवाशाकडे विचारणा केली, मात्र काही लागले हाती लागले नाही. संबंधित महिलेने सोन्याचा हार, कुड्या, सोन्याचे वेल, कानातले दागिने असे आठ तोळे दागिन्यांची चोरी झाल्याची फिर्याद पोलीस ठाण्यात दाखल केली. पोलीस निरीक्षक सिकंदर उपाध्यक्ष व इतर अन्य जणांनी वर्कशॉपमधील कर्मचाऱ्यांचीही चौकशी केली. नोंदीही तपासल्या. या साऱ्या चौकशीत बस वर्कशॉप वर्कशॉपकडे गेली नसल्याचे किंबहुना बस दुरुस्तीचे काही काम करण्यात आले नसल्याचे दिसून आले. पोलिसांनी चालक सुधीर शिंदेकडे पुन्हा चौकशीचा सीमेमारा लावला, मात्र तो दिशाभूल करू लागला. पोलिसी खाक्या दाखवत त्याने बसमधील दागिन्यांची डबी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याचा त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली.